नमस्कार, मी प्रगती, Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज इथे आपण करणार आहोत झटपट तयार होणारी मुरमुऱ्याची ओली भेळ. जर तुम्हाला नाश्ता बनवायचा कंटाळा आला असेल आणि जर तुम्हाला भूक खूप भूक लागली असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. मला पण खूप भूक लागली म्हणून मी करते आणि ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी असं मला वाटलं म्हणून मी तुम्हाला दाखवते. इथे आपण असे मुरमुरे घ्यायचे आहेत. हे अगदी आपल्या किराणा दुकानावर सहज उपलब्ध असतात. अशा प्रकारचे मुरमुरे घ्यायचे आहेत, त्यामध्ये टाकायला आपल्याला लागणार आहे. मी माझ्या आवडीप्रमाणे सगळं कापून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार इथे हे बाकीचं सामान वाढवू शकता. इथे मी कांदा घेतला आहे छोटा कापून, टमाटा घेतला आहे. टमाटा तुम्हाला लागेल तर तुम्ही वापरा, तुम्ही स्किप करू शकता. कोथिंबीर घेतली आहे भरपूर आणि थोडी शिमला मिरची घेतलेली आहे मी बारीक कापून. लिंबू घेतला आहे पिळायला. त्यानंतर मी शेव घेतली आहे. इथे ही फिक्की शेव आहे, थोडासा हा चिवडा आहे. तुमच्याकडे जो पण अवेलेबल असेल ना तुम्ही तो वापरू शकता. थोडी चटणी घेतलेली आहे मी, थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडं तेल घेतले आणि इथे मी चटणी घेतली पुदिन्याची, जी मी अशी बनवून ठेवते, स्टोअर करून ठेवते. म्हणजे आपल्याला जेव्हा पण असं कचोरी समोसे किंवा आपण असं काही पण केलं ना त्यासोबत खायला खूप छान लागते. तुम्हाला याची पण रेसिपी मी शेअर करेल तुमच्यासोबत. आता आपण सर्व कृतीकडे वळूया. आता पहिल्यांदा आपल्याला ना असं मोठं छान खोल भांडं घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आपण जे मुरमुरे बाकी साहित्य मिक्स करू ना ते छान आपल्याला मिक्स करता आलं पाहिजे. त्यामुळे आपण हे असं मोठं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आपले हे मुरमुरे, मेन इन्ग्रेडियंट्स. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे पण आपण कांदे, टमाटे हे तुम्ही जे पण घ्याल ना ते सगळं याच्यामध्ये छान असं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, ते सगळं मी टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकू शकतात. त्यानंतर दुसरी जी शेव घेतली फिकीवाली मी ती पण टाकते आहे. हे दोन जणांकरता हा नाश्ता तयार होतो छान मस्त आणि झटपट बनतो, काही वेळ लागत नाही. ही चटणी टाकायची, चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. त्यानंतर आपण मीठ टाकायचं आहे आवडीप्रमाणे. हे बघा असं. आता आपण हे जे सुकं इन्ग्रेडियंट्स आहे सगळे मिक्स करून घेऊया छान असं चमच्याने आणि मग नंतर पुढे बाकीचे टाकूया. हे बघा, असं मी छान मिक्स करून घेतले. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना तेल टाकायचं आहे. तेलामुळे काय होईल, आपलं जरासं छान हे सगळं मिक्सचर आहे ना याला बाइंडिंगला मदत होईल. मी तेल टाकतेच, तुम्ही पण टाकून बघा, खूप छान लागते. आणि इथं चटणी घेतली पुदिन्याची. तुमच्याकडे जर ही चटणी नसेल तर तुम्ही चाट मसाला किंवा बाकीचे मसाले असे टाकू शकता. हे बघा, मी एवढी घेते बस. त्यानंतर आपण याच्यावरती थोडंसं लिंबू पिळणार आहोत. लिंबामुळे तर खूपच छान टेस्ट लागते याची. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा घरी, खूपच छान लागतो हा. दोन प्लेट तर माणूस आरामात खातो. हे बघा, असं सगळं टाकून मस्त त्याला मिक्स करून घेऊ आपण. बघा, झटपट आपली भेळ इथे तयार तयार झालेली आहे. आता आपण हिला सर्व करूया. हे पाहते, झटपट आपली भेळ तयार झालेली आहे. किती सुंदर दिसत आहे ही भेळची रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी सोपी आहे आणि झटपट तयार होणार आहे. आपल्या घरातलं सामान वापरून तयार होईल आणि याच्याने पोटही छान भरतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.